नमस्कार, cook with Sonal या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप साऱ्या टिप्ससहित आपण ही चपाती बनवणार आहोत. त्याचबरोबर पाच प्रकारे ही चपाती आपण बनवणार आहोत. नवशिक्यांसाठी सुद्धा खूप उपयुक्त अशी ही मेथड असणार आहे. तर पहा, मस्त असे चार पदर याला सुटतात आणि मऊ लुसलुशीत अशी ही चपाती दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा ती तशीच राहते. तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ अगोदर चाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर मी पाव चमचा मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करत आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर एकदम पाणी न घालता थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये असं पाणी घालत जायचं आणि पीठ पाणी आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. तर जोपर्यंत पिठाचा असा पूर्णपणे गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत राहायचं आहे आणि असा गोळा त्याचा तयार करून घ्यायचा आहे. एकदा का संपूर्ण पीठ पाण्याने ओलसर झालं की म्हणजे पीठ छान मळता येतं नंतर. तर सुरुवातीला आपल्याला फक्त पीठ ओलसर करून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे कणिक मळायला सोपी जाते. तर पहा, आता छान असं मऊसूत त्याचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर पीठ आता पूर्णपणे ओलसर झालेलं आहे. तर फक्त थोडं थोडं पाणी लावत आपल्याला याला छान असं मऊसूत आता मळून घ्यायचं आहे. तर पहा, अगदी थोडंसं पाणी लावायचं आहे. कणिक मळताना सुरुवातीलाच अगोदर खूप जास्त पाणी नाही टाकायचं, अगदी हातावर थोडं थोडं पाणी घेत आपल्याला मिक्स करायचं आहे. तर छान अशी आता आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. जर आपल्याकडून कणिक पातळ झाली तर त्याच्यामध्ये थोडंसं पीठ आपण ॲडजस्ट करू शकतो, पण तसं केल्यानंतरही पोळ्यांचं टेक्स्चर बिघडतं आणि मऊ लुसलुशीत पोळी होत नाही. जर कधी बिघडलीच तर आपण तसं ॲडजस्ट करू शकतो, पण शक्यतो पाणी जास्त पडणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे पोळी छान मऊ लुसलुशीत होते. तर पहा, असं हाताच्या साहाय्याने आपण व्यवस्थित अशी कणिक भिजवून घेऊयात, म्हणजे ती छान अशी मळल्या जाते. तर एक तीन ते चार मिनटे मी याला असंच थोडं थोडं पाणी लावत छान मऊसूत होईपर्यंत मळून घेतलेली आहे. आणि आता शेवटी एक चमचाभर तेल घालून छान सर्व कणकेला हे तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर पहा, किती छान अशी कणिक झालेली आहे, अगदी मऊ लुसलुशीत. कणिक छान झाली म्हणजे पोळी छान होते. कणिक जर कडक राहिली, थोडीशी निबर राहिली तर पोळीसुद्धा निबर किंवा वातड होते आणि कणिक जर छान मऊसूत असेल तर पोळीसुद्धा मऊसूत राहते. तर आता एका डब्यामध्ये मी कणिक ठेवते.
आणि पाच मिनिटासाठी हे कणिक आपल्याला अशी झाकून ठेवायची आहे, म्हणजे पीठ छान मुरल्या जातं. तर इथे एक टीप म्हणजे कणिक जास्त वेळसुद्धा नाही ठेवायची, नाहीतर पोळीचा कलर काळपट येतो, छान पिवळसर अशी पोळी येत नाही. तर पंधरा ते वीस मिनिटे खूप होतात कणिक भिजवण्यासाठी. तर याच्यातील एक छोटा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे. आता ह्याला पिठामध्ये बुडवून आपण याची पोळी बनवून घेऊयात. तर छोटीशी आपल्याला अगोदर पोळी लाटायची आहे. तर ही पहिली प्रकारची पोळी आहे जी आपण चार पदरी घडीची करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला एक छोटी पोळी करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती अर्धा चमचा तेल टाकायचं. सर्व बाजूनी तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि नंतर पोळी अर्ध्यामध्ये दुमडायची, म्हणजे त्याची घडी करायची आणि त्यालासुद्धा वरतून तेल लावायचं. थोडंसं पीठ वरतून असं टाकायचं आहे, म्हणजे छान त्याला पदर सुटतात आणि हाताने त्याच्या व्यवस्थित अशा कडा बंद करून घ्यायच्या आहेत. तर ह्या कडा बंद करताना तुम्ही त्याला गोलाकार शेप देऊ शकता, म्हणजे पोळी लाटायला सोपी जाते. तर पहा आता व्यवस्थित अशा कडा बंद करून घेतल्या की पिठामध्ये डीप करायची आणि आता पोळी आपल्याला छान लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना सुरुवातीला पोळी मध्यभागून लाटायची आणि नंतर पोळी जशी जशी मोठी होत जाईल तसे तिच्या कडा लाटत जायच्या. तर पहा खूप असा दाब देऊन पोळी नाही लाटायची, थोडीशी हलक्या हाताने लाटली म्हणजे पोळी छान फुगते आणि लेयर्ससुद्धा तिच्या छान पडतात आतमध्ये, छान त्याला पदर सुटतात. तर पहा शेवटी अशा कडा आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला मध्यभागून पोळी लाटायला सुरुवात करायची आणि जशी पोळी मोठी झाली की नंतर कडा जाड राहून द्यायच्या नाही, तर सर्व बाजूने व्यवस्थित अशा कडा लाटायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोळी दोन्ही बाजूने लाटायची, एकाच बाजूने नाही लाटत चालायची. तर तीन ते चार वेळेस अशी आलटून पलटून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे छान पोळी दोन्ही बाजूने एकसारखी होते, भाकरीसारखी एकाच बाजूने जाड राहत नाही. तर पहा मी दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी ही पोळी लाटून घेतली आहे आणि छान पातळ अशी ही पोळी लाटलेली आहे, खूप जाडसरसुद्धा नाही ठेवलेली. तर आता आपली पोळी लाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता छान पातळ अशी ही पोळी लाटलेली आहे. तर तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल असं आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, पहिली पोळी कधी कधी तव्याला चिकटते, तर ते टाळण्यासाठी थोडंसं तव्यावरती तेल टाकल्यानंतर पहिली पोळी कधीच तव्याला चिटकत नाही. तर थोडेसे पोळीवरती छोटे छोटे बबल्स यायला लागले की पोळी पलटून घ्यायची. पोळी भाजताना कधीही मोठाच गॅस ठेवायचा आहे, म्हणजे पोळी छान मऊसूत भाजल्या जाते, मऊसूत राहते, वातड होत नाही.
तर आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊयात. दोन्ही बाजूंनी थोडं थोडं तेल आपल्याला याला लावून घ्यायचं आहे. पोळी पूर्ण फुगायच्या अगोदरच तेल लावायचं, म्हणजे ती अजून फुगण्यास मदत होते. तर पहा मस्त अशी आपली ही पोळी फुगलेली आहे. पोळी भाजताना खूप वेळ तव्यावर नाही ठेवायची, एकतर पोळी मोठ्या गॅसवरतीच भाजायची, त्यामुळे पटकन भाजल्या जाते. बारीक गॅसवरती जर पोळी भाजली तर ती खूप वातड होते आणि लवकर कडकसुद्धा होते. तर अलटत पलटत अशी मोठ्या गॅसवरती पोळी भाजायची आणि थोडीशी अशी त्याच्यावरती सोनेरी सोनेरी डाग दिसायला लागले की आपली पोळी छान अशी भाजलेली आहे. तर पहा मस्त आता आपली पोळी भाजलेली आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारची पोळी लाटून घेऊयात. तर त्यासाठी सुद्धा मी एक मीडियम साईजचा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि त्याची एक छोटीशी पोळी केलेली आहे. तर ह्या पोळीला सर्व बाजूने तेल लावायचं आहे, थोडंसं पीठ घालायचं आहे आणि अशा प्रकारे त्याच्या आपल्याला प्लेट्स पाडायच्या आहेत. तर चुन्या चुन्या अशा पाडत जायच्या, खूप सोप्या पद्धतीची आहे आणि एकदम त्याची अशी चुंबळ करायची आहे, म्हणजे एकत्र सर्व प्लेट्स आपल्याला आणायच्या आहेत आणि त्याला असं दाबून घ्यायचं, पिठामध्ये बुडवून घ्यायची आणि आता याची पोळी करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता मी एकदाच हा पिठाचा गोळा सुक्या पिठामध्ये बुडवते, नंतर पोळी लाटताना अजिबात पिठाचा वापर करत नाही. तर खूप जास्त जर पीठ आपण पोळी लाटताना लावलं तर पोळीचा पोत बिघडतो आणि पोळी लवकर कडकसुद्धा होते. तर फक्त एकदाच पीठ मी लावते, जर आवश्यकता असेल तर थोडंसं आपण याच्यावरती असं पीठ टाकून लाटू शकतो, पण जास्त पिठाचा वापर नाही करायचा. तर आता दुसरी पोळीसुद्धा लाटून झालेली आहे आणि आपण ती भाजून घेऊयात. तर अगोदर सांगितल्याप्रमाणेच हलकेसे बबल्स यायला लागले की पोळी पलटवायची आणि लगेचच त्याला थोडंसं तेल लावायचं दोन्ही बाजूने. तर मस्त अशी ही पोळीसुद्धा खूप सोप्या पद्धतीची आहे, नवशिक्यांनासुद्धा छान गोलाकार पद्धतीमध्ये जमते, त्रिकोण चौकोन होत नाही आणि छान फुगतेसुद्धा. फक्त आपण जी चार पदरी घडीची पोळी करतो तिच्या आतमध्ये पदर पडतात आणि हिच्या आतमध्ये पदर पडत नाहीत. दोन्ही बाजूनी एक एक पदर खालून आणि एक पदर वरून अशी ही पोळी होते. मध्ये एक सुद्धा लेअर याच्यामध्ये होत नाही, पण फुगायला खूप छान फुगते आणि लाटायला सुद्धा खूपच सोपी आहे. तर पहा छान अशी ही पोळी फुगलेली आहे.
तर आपली पोळी भाजून झालेली आहे. आता आपण तिसऱ्या पोळीकडे वळूयात. तर त्यासाठी सुद्धा एक छोटा गोळा घेतला आहे आणि तो आपल्याला असा उभ्या ह्याच्यामध्ये लाटायचा आहे. तेल लावायचं आहे थोडंसं आणि मधून त्याला अशी चून पाडायची आहे दोन्ही बोटांच्या मध्ये आणि थोडंसं पीठ टाकून दोन्ही बाजू बंद करून घ्यायच्या आणि कडाईच्या बंद करायच्या आहेत. तर पहा किती सोप्या पद्धतीची ही पोळी आहे. तर ही पोळीसुद्धा आपल्याला सेम पद्धतीने लाटून घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीने भाजूनसुद्धा घ्यायची आहे. तर ही पोळीसुद्धा खूप पटकन लाटल्या जाते आणि गोलाकार आकारातच येते, अजिबात आकार बिघडत नाही आणि फुगतेसुद्धा मस्तच. तर पहा लगेचच ही पोळीसुद्धा फुगायला लागलेली आहे. छान अशी ही पोळी आपली तयार झालेली आहे. जर पोळीची वाफ कुठून जात असेल तर थोडीशी चमच्याने किंवा मग उलथन्याने दाबल्यावर पोळी छान अशी सर्व बाजूने फुगते. तर आता आपण चौथ्या प्रकारची पोळी बघूया. तर त्यासाठी सुद्धा पिठाचा गोळा घ्यायचा आणि अशा लंब्या आकारामध्ये आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर शक्य होईल तितकी आपल्याला ही लांब पोळी करायची आहे आणि नंतर त्याला सर्व बाजूने तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे दोन्ही बोटांच्या साहाय्याने आपल्याला पाच ह्याचे पदरं करायचे आहेत. तर पहा अशा पद्धतीने पाच पदरी ही पोळी तयार होते. तर थोडंसं पीठ आपण याच्यावरती टाकूयात आणि आता एक एक बाजू आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करत जायची आहे. तर पहा सर्व बाजू आता आपण व्यवस्थित अशा बंद करून घेऊयात आणि आतमध्ये त्याचे छान असे पाच पदर तयार झालेले आहेत. तर पिठामध्ये बुडून घेऊ आणि ही पोळीसुद्धा आपण छान अशी लाटून घेऊयात. ही पोळीसुद्धा खूप पटकन लाटल्या जाते आणि गोल आकारात येते. पोळी लाटून झालेली आहे. आता आपण लगेच भाजून घेऊयात आणि बघूयात ही पोळी कशा पद्धतीने फुगते आहे ते. तर सेम पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. थोडीशी ही पोळी आता फुगायला लागलेली आहे. ह्या पोळीचे आतमध्ये खूप सारे लेयर्स पडतात, त्यामुळे काठोकाठ अशी ही नाही फुगत.
तर पहा मस्त आता याचे लेयर्स पडलेले आहेत आणि आतमध्ये छान अशी वाफ बसलेली आहे, त्याच्यामुळे पदरसुद्धा खूप छान सुटतात. तर जिथून वाफ जाते तिथं थोडंसं चमच्याने दाबून धरल्यावर मस्त असे आतमधले सर्व पदर वाफले जातात आणि छान गोड अशी ही पोळी खायला लागते. तर आता सर्व बाजूनी छान अशी आपली ही पोळी भाजून झालेली आहे. तर पहा मस्त अशी कलर पण किती छान दिसतोय. तर तुम्हाला ही पोळी मी थोडीशी तव्यावरतीच फोडून दाखवते. तर पहा किती छान असे याला पदर सुटलेले आहेत. आतमधले पदरसुद्धा खूप सारे सुटतात आणि मस्त अशी ही पोळी लागते खायला. तर आता आपण पाचव्या नंबरची पोळी करून घेऊयात. तर एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि छोटी पोळी करायची आहे त्याची. सर्व बाजूनी तेल लावायचं आहे, थोडंसं याच्यावरती पीठ टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजू अर्धवट आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि अजून वरतून तेल लावायचं आणि शेवटी खालून आणि वरतून सुद्धा आपल्याला ही पोळी अशी मुडपून घ्यायची आहे. तर ही पोळी तुम्ही अशीच चौकोनी याच्यामध्ये सुद्धा लाटू शकता आणि ह्या उंड्याला पॉकेट उंडा म्हणतात किंवा पॉकेट पोळीसुद्धा म्हणतात. तर चौकोनी आकारामध्ये सुद्धा खूप छान लाटल्या जाते आणि गोल आकारामध्ये लाटायला थोडीशी मुश्किल होते. तर आता सर्व बाजूने ह्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. ही पोळी एवढी काही गोल आकारात येत नाही, थोडासा हिचा शेप बिघडतोच आणि चौकोन आकारामध्ये खूप छान येते. तर तुम्हाला चौकोन पोळी बनवायची असेल तर या पद्धतीने पॉकेट उंडा करून तुम्ही चौकोन पोळी बनवू शकता. तर आता ही पोळी आपली लाटून झाली आहे, ती पण आपण भाजून घेऊयात. तर ही पोळीसुद्धा खूप छान फुगते आणि मस्त असे पदर पडतात त्याला आतमध्ये. तर पहा छान अशी ही पोळीसुद्धा आपली फुगलेली आहे. तर एकच उंड्याची पोळी करून जर कंटाळा आला असेल तर अशा वेगवेगळ्या उंड्याच्या पोळ्या तुम्ही नक्की करून बघा. पहा मस्त अशी ही पोळीसुद्धा फुगलेली आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पीठ मळण्यापासून ते पोळी लाटण्यापर्यंत सविस्तर माहिती घेतलेली आहे आणि पाच प्रकारे आपण ही पोळी बनवलेली आहे. तर तुम्हाला येथील कुठल्या प्रकारची पोळी जास्त आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा.
तसं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये घरोघरी चार पदरी घडीची पोळीच बनवली जाते आणि खरोखरच खायलासुद्धा ती खूपच खमंग लागते. परंतु काही काही वेळेस नवीन लग्न झालेल्या मुली असो किंवा मग बॅचलर्स असो तर किंवा नवशिके असो त्यांना चार पदरी घडीची पोळी जमत नाही, तर त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. आणि मस्त अशा टिप्ससहित आपण आज या छान पोळ्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान अशा मऊसूत पोळ्या खूप साऱ्या टिप्ससहित नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.